मध्यरात्रीची वेळ होती. गावातील एका छोट्याशा घरात शांतता पसरली होती. फक्त घड्याळाचा टिकटिक आवाज ऐकू येत होता. अचानक एक किंचाळी ऐकू आली. ती किंचाळी इतकी भीतीदायक होती की कोणाचे पण रोंगटे उभे राहिले असते. त्या किंचाळीचा आवाज एका तरुण मुलीचा होता, जी आपल्या खोलीत एकटीच होती, जिच्या डोळ्यासमोर एक भयानक सत्य उघडकीस आलं होतं. तिच्या हातात एक फोटो होता आणि तो फोटो पाहून तिच्या कपाळावर घामाचे थेंब उभे राहिले होते. तिला वाटलं, हे काय आहे? हे फोटो माझे कसे? पण त्याहून भीतीदायक प्रश्न होता, हे फोटो इथे आले कसे? आणि त्यानंतरच्या काही क्षणात तिला समजलं की ही फक्त सुरुवात आहे एका भयानक सत्याची, ज्याने तिचं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकलं. तर होय, ही आहे शालिनीची कहाणी, एका सतरा वर्षीय मुलीची, जिचं आयुष्य एका फोटोमुळे अंधारात बदललं. पण हा फोटो फक्त एक सुरुवात होती. त्यानंतर घडलेल्या घटनांनी तिच्या आयुष्यात एक भयानक वळण घेतलं. काय होतं पुढे, कोण होता या सगळ्यामागे आणि शालिनीने या संकटातून बाहेर पडण्यासाठी काय केलं? तर चला, आज आपण या मन हलवणाऱ्या कहाणीकडे एक कदम पुढे टाकूया. दुपारची वेळ होती. एक सतरा वर्षाची मुलगी तिच्या खोलीमध्ये अभ्यास करत बसली होती. त्याच वेळेस त्या मुलीच्या जवळ तिचा दाजी येतो. तिच्या सख्या बहिणीचा तो नवरा होता. दोघेजण एकमेकांसोबत बोलत बसले होते. बोलता बोलता त्या दाजीने त्या मुलीला काही फोटो दाखवले. मुलगी फोटो पाहते आणि तिला घाम फुटून येतो, कारण तिचे ते नागडे फोटो होते. तिच्या पायाखालची जमीन सरकली. तिला समजत नव्हतं की नेमकं आता काय करावं. त्यावेळेस त्या मुलीचा दाजी तिला म्हणतो, तू माझ्या गोष्टी मान्य कर, मी हे सगळे फोटो डिलीट करून टाकतो, नाहीतर हे सगळे फोटो आपल्या जवळच्या नातेवाईकांकडे जाईल आणि तुझी खूप जास्त बदनामी होईल, कुणी तुझ्यासोबत लग्न देखील करणार नाही. मुलगी खूप जास्त घाबरली होती. ती रडत होती. तिचा दाजी तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न करतो. ती मुलगी या सगळ्या गोष्टींना नकार देत होती, पण त्याने तिला धमकी दिली आणि हा संपूर्ण प्रकार जवळपास पाच ते सहा महिने त्या मुलीसोबत घडत होता. पण तो एवढ्यावरच थांबला नाही. त्यानंतर त्याने त्या मुलीसोबत एक खूप लाजिरवाणा प्रकार केला. तो ऐकून तुम्ही सुद्धा थक्क व्हाल. या घटनेची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Marathi चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. सातारा जिल्ह्यामध्ये एक छोटंसं खेडेगाव आहे. त्याच खेडेगावामध्ये एक सतरा वर्षाची मुलगी तिच्या आईवडिलांसोबत राहायची. त्या मुलीचं नाव शालिनी होतं. शालिनीचं वय सतरा वर्षे होतं. आता ती बारावीमध्ये शिकत होती. शालिनीची एक मोठी बहीण होती, तिचं लग्न झालं होतं आणि ती साताऱ्यामध्ये आपल्या नवऱ्यासोबत राहत होती. तर शालिनीच्या घरच्यांनी तिच्या मोठ्या बहिणीकडे तिला पाठवलं. ती मुलगी आपलं सर्व सामान घेते आणि तिच्या मोठ्या बहिणीकडे जाऊन राहते.
मोठ्या बहिणीच्या घरी पण ते नवरा बायको राहत होते, त्यामुळे आता ते तिघेजण खुशालीने राहू लागले. सुरुवातीचे काही दिवस सगळं काही व्यवस्थित चालू होतं. शालिनीला कोणत्याही प्रकारचा काही त्रास झाला नव्हता. पण नंतर तिला असं वाटलं होतं की जो तिचा दाजी म्हणजे तिच्या मोठ्या बहिणीचा नवरा, तो तिच्यावर वाईट नजर ठेवून होता. तिच्या मनामध्ये शालिनीबद्दल वासना होती. तो तिच्याकडे एका वाईट नजरेने पाहत होता. या सगळ्या गोष्टी तिला समजून आल्या होत्या, पण ती एकदम शांतपणे राहत होती. त्यांच्या घरी एक मुलगा वारंवार येत होता. त्या मुलाचं नाव होतं शुभम. तो तिच्या दाजीचा मित्र होता आणि तो नियमितपणे त्यांच्या घरामध्ये येत होता. आणि ज्या दिवशी त्याने त्या मुलीला म्हणजे शालिनीला पाहिलं होतं त्या दिवसापासून तो तिच्या प्रेमात पडला होता. तो सध्या काही पण बहाणा करून घरी यायचा आणि शालिनीसोबत बोलण्याचा प्रयत्न करायचा. त्याने या सगळ्या गोष्टी शालिनीच्या दाजीला पण सांगितल्या होता. तो त्याला म्हणाला, मला तुझी मेहुणी शालिनी खूप जास्त आवडते. तू माझं आणि तिचं सूत जुळवून दे. आम्ही दोघे एकमेकांसोबत चांगल्या प्रकारे राहू. पण तो दाजी म्हणतो, हे सगळं होणार नाही, त्यासाठी काही प्लॅन आहे ते तू कर, त्यानंतर आपण पुढचं बघू. त्यानंतर दाजीने त्याच्या मित्राला म्हणजे शुभमला एक प्लॅन सांगितला आणि प्लॅननुसारच एक दिवस ती मुलगी घरामध्ये एकटी बसली होती. तिची बहीण आणि तिचा दाजी हे दोघेजण बाहेर फिरायला गेले होते. त्यावेळी दाजीने शिवमला फोन केला आणि सांगितलं, शालिनी घरी एकटीच आहे, तू घरी जा आणि तिला बोल. शुभम पण लगेच घरी पोहोचतो. शालिनी दुपारी घरामध्ये अभ्यास करत बसली होती. बोलता बोलता तो तिला सांगतो, मी तुझ्यावर खूप जास्त प्रेम करतो, तू मला खूप जास्त आवडतेस. मुलगी या सगळ्या गोष्टींना नकार देते, सांगते की मी हे सगळं काही करू शकत नाही. पण तो तिला धमकी देतो आणि म्हणतो की जर तू माझ्या गोष्टी मान्य केल्या नाही तर मी आत्महत्या करीन. तुझ्या नावाने मी सगळं काही लिहून ठेवीन, त्यानंतर तू पाहून घे तुझं काय होणार आहे. मुलगी खूप जास्त घाबरून गेली. तिला समजत नव्हतं की नेमकं आता काय करावं. ती त्याच्या सगळ्या गोष्टी ऐकायला तयार होऊन जाते. शुभम तिला सांगतो, तू मला आज रात्री फोटो पाठव, ते पण बिना कपड्यांचे. मुलगी नकार देते तर हा परत तिला धमक्या देतो. शेवटी शालिनी या सगळ्या गोष्टींसाठी तयार होते आणि हीच तिच्या आयुष्याची सगळ्यात मोठी चूक होती. तिला माहीत नव्हतं की या सगळ्या गोष्टी तिला कुठे घेऊन जाणार आहेत. रात्र होते आणि शालिनी त्या मुलाला सगळे फोटो पाठवून देते. तो मुलगा फोटो पाहतो आणि त्याला खूप जास्त आनंद होतो. तो ते सगळे फोटो तिच्या दाजीला पाठवतो. दाजी सगळे फोटो पाहतो. त्याला फक्त शालिनीला ब्लॅकमेल करून मेवणीसोबत शरीर संबंध बनवायचे होते.
आता त्याला एक खूप चांगला प्लॅन भेटला होता आणि तो फक्त वाट बघत होता एक दिवस ज्यावेळेस त्याची बायको घरातून बाहेर गेली होती त्यावेळेस तो शरीरसंबंधाचा प्लॅन करू शकत होता. आणि तो दिवस पण आला. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये मेवणी शालिनी दुपारच्या वेळेस आपल्या रूममध्ये अभ्यास करत बसली होती. अचानक त्या मुलीचा दाजी तिच्या खोलीमध्ये येतो. दोघेजण नॉर्मल एकमेकांसोबत बोलत होते. बोलता बोलता तो व्यक्ती तिला म्हणतो, माझ्याकडे तुझे काही फोटो आहे, तू एकदा बघ. शालिनी फोटो बघते. तिचे ते भोंगळे फोटो पाहून तिला घाम फुटतो. तिला समजत नव्हतं की नेमकं आता काय करावं. ती दाजीला सांगत होती, मला माफ करा, चूक झाली, फक्त तुम्ही फोटो काही पण करून डिलीट करून टाका. पण तिचा दाजी तिला म्हणू लागत होता, नाही, यासाठी माझं एक काम आहे, ते तुला करावं लागेल. शालिनीला वि त्याला विचारते, नेमकं असं कोणतं काम आहे? तो व्यक्ती तिला सांगतो, तू माझ्या काही गरजा आहेत त्या पूर्ण कर, मी हे सगळे फोटो डिलीट करून टाकतो. शालिनी त्या सगळ्या गोष्टींसाठी नकार देते. तेव्हा दाजी तिला म्हणतो, मी हे सगळे फोटो तुझ्या घरच्यांना पाठवून देईन, आपले जे पण जवळचे नातेवाईक आहेत त्या सगळ्यांना मी हे फोटो पाठवून देईन. त्यानंतर मी पण पाहतो तुझ्यासोबत कोण लग्न करेल. शालिनीला समजत नव्हतं की नेमकं आता काय करावं. त्यावेळेस तिच्या दाजीने त्या मुलीसोबत अत्याचार केला. ती फक्त सतरा वर्षाची अल्पवयीन मुलगी होती, जी की खूप मोठ्या अडचणीमध्ये फसली होती. तिला समजत नव्हतं की नेमकं आता काय करावं. पण त्या व्यक्तीने तिचा गैरफायदा घेतला आणि त्याच वेळेस तिच्यासोबत संबंध प्रस्थापित केले. एक दोन वेळेस नाही तर जवळपास चार पाच महिने त्या मुलीसोबत त्यांनी हे सगळं घाणेरडं काम केलं होतं. मुलगी खूप जास्त परेशान झाली होती. तिला समजत नव्हतं की नेमकं आता काय करावं. ती सध्या एकटी एकटी राहत होती. एकीकडे त्या मुलीचे बारावीचे एक्झाम जवळ आले होते आणि तिच्या दाजीच्या डोक्यात आता विचार येऊ लागले होते, शालिनी आहे तिचा आपण खूप जास्त गैरफायदा घेतला आहे आणि आपल्याला या मुलीची आता अजिबात गरज नाही, तर नेमकं आता काय करायचं? तिची हत्या आपण करू शकत नाही. त्यासाठी तो व्यक्ती त्या मुलीच्या जवळ जातो आणि तिला सांगतो, तू एक चिठ्ठी लिही, त्यामध्ये तू लिही की तू आत्महत्या करत आहेस, कारण तुला खूप जास्त अभ्यास आहे आणि त्या टेन्शनमुळे तू आत्महत्या करणार आहे. ती मुलगी ऐकत नव्हती, पण हा तिला जबरदस्ती करतो, सांगतो की सगळे फोटोज मी पाठवून देईन. हा तिला वारंवार ब्लॅकमेल करत होता. शालिनी चिठ्ठी लिहिते. त्यामध्ये शालिनीने आपल्या आईवडिलांसाठी, आपल्या बहिणीसाठी आणि तिच्या दाजीसाठी पण काही गोष्टी लिहून ठेवल्या होत्या आणि शेवटी तिने आपली सही पण केली होती. आणि ही चिठ्ठी तिने तिच्या दाजीकडे दिली. दाजीचा प्लॅन होता की एक दिवस चांगली वेळ पाहायची आणि त्या मुलीची हत्या करून टाकायची. त्या दिवशी त्या मुलीने आपल्या रूमचा दरवाजा बंद केला. तिने विचार केला, जर या सगळ्या गोष्टी मी लोकांना सांगितल्या तर माझ्या बहिणीचा संसार उद्ध्वस्त होऊन जाईल आणि माझ्या घरच्यांची खूप जास्त बदनामी होईल, आणि जर मी आत्महत्या केली, मी आपला जीव दिला तर आपल्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी खत्म होऊन जातील.
पण तिच्या आत्महत्या करण्याची हिंमत झाली नाही. त्यानंतर त्या मुलीने खूप जास्त हिमतीने आणि धाडसपणाने हे सगळे प्रकरण आपल्या आईवडिलांना सांगितले. त्या लोकांनी जवळच्या सातारा पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली. पोलिसांनी दाजीला अटक केली. त्यांच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. अशाच नवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी आपल्या Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.